नमस्कार. Ahmedabad ते लंडन जाणारे एक प्रवासी विमान एअर इंडियाचं बोईंग विमानाने उड्डाण केलं आणि काही सेकंदात हे विमान जमिनीवर कोसळलं. अगदी काही सेकंदात हे विमान उडतानाचे आणि विमान कोसळतानाचे काही व्हिडिओ, C C T V फुटेजसुद्धा viral झाले. जेव्हा विमान कोसळलं तेव्हाच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये पोटामुळे बसलेला हादरा दिसतो आणि त्या पाठोपाठ दिसतात ते फक्त आगीचे लोळ. विमान सहाशे चोवीस फुटावरून खाली कोसळलं होतं. विमानाने दोन्ही फ्ल्यू टँक्स भरलेले आणि त्यामुळे स्फोटसुद्धा खूप मोठा होता. हा अपघात इतका भीषण होता की विमानात असणाऱ्या दोनशे बेचाळीस प्रवाशांच्या मृत्यूची भीती व्यक्त केली गेली. पण जेव्हा अधिकृत माहिती समोर आली तेव्हा समजलं की विमानातल्या दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला आहे आणि वाचला आहे तो फक्त एक प्रवासी, चाळीस वर्षाचा Ramesh Vishwas Kumar. त्याचा सीट नंबर होता अकरा ए. Ramesh Vishwas Kumar सोबत नेमकं काय घडलं, त्याचा जीव कसा वाचला आणि जीव वाचवण्यात सीट नंबर अकरा ए कसा महत्त्वाचा ठरला, पाहूयात या व्हिडिओमधून. सर्वात आधी पाहूया दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झालेला असताना जो एकमेव प्रवासी वाचला त्या Ramesh Vishwas Kumar सोबत नेमकं काय घडलं. तर भारतीय वंशाचा ब्रिटिश नागरिक असलेला रमेश मागच्या वीस वर्षापासून लंडनला राहतो. त्याची बायको आणि मुलेही लंडनलाच राहतात. भारतात राहणाऱ्या कुटुंबियांना भेटण्यासाठी रमेश आपला भाऊ अजयसोबत दीवला आला होता. तिथूनच एकाच फ्लाईटने हे दोघं लंडनला चालले होते. रमेश सीट नंबर अकरा ए वर बसला होता व त्याचा भाऊ दुसऱ्या रांगेत. रमेशने हॉस्पिटलमध्ये असताना माध्यमांशी बोलताना सांगितलं की अपघात झाल्यानंतर मी तिथून बाहेर पडलो. माझ्या आजूबाजूला मृतदेहांचा खच होता. विमानाचे तुटलेले पार्ट्स विखुरलेले होते. मी खूप घाबरलो आणि तिथून पळायला लागलो. मला कोणीतरी धरलं आणि ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटलला नेलं. रमेशच्या छातीला, डोळ्यांना आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनीही रमेशची हॉस्पिटलमध्ये भेट घेतली आहे. पण विमानात असलेल्या बाकीच्या प्रवाशांचा, क्रू मेंबरचा मृत्यू होऊ नये, रमेश कसा काय वाचला, तर याचं कारण म्हणजे त्याचा सीट नंबर अकरा ए. जर बोईंग ड्रीम लायनरची रचना बघितली तर सीट नंबर अकरा ए हे इकॉनॉमिक्स क्लासच्या पहिल्या रांगेतलं पहिलं सीट म्हणजे जिथे बिझनेस क्लास संपतो आणि इकॉनॉमिक्स क्लास सुरू होतो त्या डिव्हिजन नंतर रो अकरा सुरू होतो. त्यातल्या सगळ्या डाव्या बाजूचं सीट म्हणजे अकरा ए. विमानाच्या पोर्ट साईडला असलेलं हे विंडो सीट इकॉनॉमिक्स क्लासमध्ये असलं तरी या सीटला एक्स्ट्रा लेगरूम आहे आणि त्याहीमध्ये महत्त्वाचं म्हणजे हे सीट एमर्जन्सी एक्झिटच्या अगदी जवळ आहे. पण बघायला गेलं तर हे विमानातल्या इतर सीटसारखंच सीट, मग त्याचा एकच जीव वाचवण्यात रोल कसा काय?
तर अकरा ए हे सीट विमानाच्या विंग बॉक्सच्या भागात येतं. तर विंग बॉक्स म्हणजे काय, तर जिथे विमानाचे पंख विमानाच्या बॉडीला कनेक्ट असतात तो भाग. हा भाग महत्त्वाचा का ठरतो, तर या विंग बॉक्सचे बांधणी अधिक भक्कमपणे केलेले असते, कारण इथूनच विमानाचे पंख विमानाला जोडलेले असतात आणि याच भागावर उड्डाण दरम्यान सगळ्यात जास्त भार असतो. साहजिकच बांधणी मजबूत असल्याने विमानाच्या या भागाला फारसं नुकसान पोहोचलं नाही. त्याचा फायदा रमेशला झाल्याचं सांगण्यात येते. पण रमेशचा जीव वाचवण्यास सीट नंबर अकरा हे महत्त्वाचं ठरलं, ते आणखी एका कारणामुळं. या सीटपासून जवळच असलेली इमर्जन्सी एक्झिट डोअर, इकॉनॉमिक क्लासचं पहिलं सीट असणाऱ्या इलेव्हन एला लागूनच इमर्जन्सी एक्झिट डोअर आहे. साहजिकच अगदी टप्प्यात असलेले इमर्जन्सी एक्झिट डोअर अपघात किंवा कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये विमानातून बाहेर पडण्यासाठी मदत करणारं ठरू शकतं. रमेश विश्वास कुमारने दिलेल्या माहितीनुसार जेव्हा विमानाचा अपघात झाला तेव्हा त्याला लागलीच बाहेर पडता आलं. अर्थात इतर ठिकाणी मृतदेहाचा खच पडलेला होता, विमानाचे पार्टसुद्धा विखुरलेले होते. तरीही त्याच्या सीटच्या मागची मजबूत असलेली बांधणी आणि अगदी जवळ असलेली इमर्जन्सी डोअर यामुळे रमेशला लवकर बाहेर पडता आलं. कुठल्याही विमान अपघातात क्विक इव्हॅक्युएशन म्हणजेच लवकर बाहेर पडणं महत्त्वाचं ठरतं. ते इमर्जन्सी डोअर जवळ असल्यानं रमेश कुमारला जमलं. त्याच्या अंगाला जखमा झाल्या असल्या तरी त्याला अपघात झालेल्या ठिकाणापासून चालता बाहेर पडता आलं. साहजिकच या भागाची बांधणी आणि दरवाजाचा पर्याय त्याला मृत्यूच्या दाढेतून वाचवणारा ठरला. काही एव्हिएशन एक्सपर्टकडून रमेशचा जीव कसा वाचला आणि त्या सीट नंबर इलेव्हन एची भूमिका कशी महत्त्वाची ठरली याबद्दल एक अंदाज वर्तवण्यात येतोय. या अंदाजानुसार सीट नंबर इलेव्हन एची बांधणी भक्कम असते. ती विमानाच्या विंग बॉक्स जवळ असणारं सीट असतं. जेव्हा असा अपघात होतो तेव्हा हे सीट तुटून वेगळं होण्याची आणि ढिगाऱ्यापासून लांब जाण्याची शक्यता असते. या अपघातात सुद्धा हे सीट ढिगाऱ्यापासून लांब फेकलं गेलं असेल आणि त्यामुळे रमेशचा जीव वाचला, पण त्याच्या छातीला, चेहऱ्याला मात्र जखमा झाल्या. विमानाचा झालेला स्फोट, त्याला लागलेली आग आणि यातून रमेश कुमार वाचला याचा अर्थ तो ढिगाऱ्यापासून लांब फेकला गेला. बोईंग सेवन एट सेवनचं ब्रेकअप स्ट्रक्चर इतर विमानापेक्षा वेगळं आहे, त्यामुळे विमान कोसळल्यावर झालेल्या मृत्यूचा आकडा अधिक आहे. अर्थात हा अंदाज बोईंग सेवन एट सेवनचं स्ट्रक्चर आणि अपघात झाल्यावर होऊ शकणारा परिणाम यावरून वर्तवला जातोय. आता या सगळ्या सीट नंबर इलेव्हन ए बद्दल आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सीटची ओळख मोस्ट हेटेड सीट अशी सुद्धा आहे. अमेरिकन एअरलाइन्स, युरोपियन एअरलाइन्स आणि जगभरातल्या अनेक मोठ्या एअरलाईन्सचे फ्लाईट अटेंडंट सांगतात की अनेक प्रवासी इलेव्हन ए हे सीट टाळायचा प्रयत्न करत असतात, कारण हे सीट विमानाच्या मधोमध येतं आणि त्यामुळे प्लेन थांबवल्यावर डिबोर्ड करणाऱ्यामध्ये म्हणजेच विमानातून उतरवण्यामध्ये या सीटवरच्या पॅसेंजरचा नंबर शेवटी लागतो. बोईंगच्या केबिन एअर कंडिशनिंग सिस्टीममुळे अनेकदा या सीटला खिडकी नसते किंवा असली तरी तिचा आकार अगदी छोटा असतो.
साहजिक व्ह्यू मिळत नसल्यानं हे सीट टाळण्याकडे अनेक प्रवाशांचा भर असतो. बोईंगच्या सेवन थ्री सेवन एअरक्राफ्टमध्ये सीट नंबर इलेव्हन हे सगळ्यात खराब सीट मानलं जातं, कारण विमानाच्या मध्यात बसावं लागतं आणि अगदी बारीक गोल खिडकीमुळे व्ह्यूसुद्धा मिळत नाही. पण बोईंग सेवन एट सेवनमध्ये मात्र हे सीट रमेशचा जीव वाचवणारं ठरलं आहे. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार रमेशने डॉक्टरांशी बोलताना सांगितलं की जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा तो विमानातून बाहेर फेकला गेला होता आणि विमानाच्या ढिगाऱ्याजवळ तो होता. तो कसा वाचला याबद्दल त्याला ठोस सांगता येत नव्हतं, पण विमानातून फेकला गेल्यानेच तो स्फोटापासून बचावल्याची शक्यता आहे, कारण बाहेर फेकल्यावर त्यानं आपल्या वडिलांना व्हिडिओ कॉलसुद्धा केला होता, ज्यात त्यानं आपलं विमान क्रॅश झालं, आपण वाचलो, पण आपला भाऊ कोठे आहे, बाकीच्या प्रवाशांसोबत नेमकं काय झालं आहे याबद्दल आपल्याला माहिती नाही असं सांगितलं होतं. थोडक्यात बोईंग सेवन थ्री सेवनमध्ये जे सगळ्यात नावडतं सीट आहे त्याच सीटनं बोईंग सेवन एट सेवनमध्ये एका प्रवाशाचा जीव वाचवला. दोनशे बेचाळीस जणांपैकी वाचलेला एकमेव जीव अर्थात रमेशला त्याच्या कुटुंबियांना त्याचा जीव वाचल्याचा आनंद आहे, पण याच अपघातात त्याला आपला भाऊ मात्र गमवावा लागला. दोघांमध्ये फक्त फरक हा सीट नंबरचा होता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.